लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये सध्या भाविकांची अभूतपूर्व गर्दी पाहायला मिळते. 26 जानेवारीचा सुट्टीचा दिवस आणि त्याला लागून आलेला शनिवार रविवार यामुळे त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. मंदिरामध्ये दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या रांगा थेट मंदिरापासून तब्बल 4 ते 5 किलोमीटरपर्यंत पसरलेल्या दिसून येत आहे. एका भाविकाला दर्शन घेण्यासाठी सरासरी 8 ते 9 तासांचा वेळ लागत असून भाविकांची संयमाची कसोटी लागते आहे. त्र्यंबकेश्वर शहरामध्ये सध्या 1 लाखांहून अधिक भाविक दाखल झाल्याची माहिती आहे. गर्दी वाढल्यामुळे त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टकडून ही VIP दर्शन सुविधा तात्पुरती बंद करण्यात आली आहे. तर त्र्यंबकेश्वर मंदिराचे विश्वस्त कैलास घुलेंनी प्रतिक्रिया दिली आहे.
प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर असलेल्या सलग 3 सुट्ट्यांमुळे त्र्यंबकेश्वरमध्ये अभूतपूर्व अशी गर्दी झालेली आहे. वसंत पंचमी, षष्ठी आणि आजचे रथसप्तमी असे तिन्ही दिवस सुट्टीचे आल्यामुळे आणि उद्याचा सोमवार आल्यामुळे त्र्यंबकमध्ये लाखो भाविक या ठिकाणी आलेले आहेत. मी त्र्यंबकेश्वरमध्ये येणाऱ्या भाविकांना विनंती करेल की त्र्यंबकेश्वरला दर्शनासाठी येण्यापूर्वी आपल्या दर्शनाचा स्लॉट ऑनलाईन बुकिंग पद्धतीने करण्यात यावा. सर्व प्रकारचे VIP दर्शन, प्रोटोकॉल दर्शन आज बंद करण्यात आलेले आहे. साधारणतः वृद्ध आणि किंवा एखाद्या प्रेग्नंट वुमन जे आहेत यांच्यासाठी देवस्थानने एक स्लॉट यामध्ये 4 वाजेनंतर एक तासाभराचा रिझर्व्ह केलेला आहे. त्याच्यामध्ये अतिवृद्ध लोक आणि ज्यांनी यापूर्वीच अतिमहत्त्वाच्या व्यक्तींनी शासकीय प्रोटोकॉल घेतलेला होता त्यांचं दर्शन करण्यात येईल. इतर सर्व प्रकारचे दर्शन या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहेत. भाविकांना रांगेमध्ये पिण्याचे पाणी आणि बिस्किटचे पुडे वगैरे दिले जात आहेत. त्यांची सर्व प्रकारे काळजी घेण्यात येत आहे. चोख असा पोलीस बंदोबस्त निरीक्षक कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आहेत आणि परिस्थितीवर देवस्थानच्या आमचे विश्वस्त आणि चेअरमन प्रीतीताई घुले या जज आहेत, त्या लक्ष ठेवून आहेत. सर्व देवस्थानचे विश्वस्त या ठिकाणी आपल्या आपल्या नेमून दिलेल्या कामामध्ये कार्यरत आहेत. तरी मी भाविकांना आवाहन करतो की ही गर्दी ही साधारणतः महाशिवरात्र म्हणजे 15 फेब्रुवारी 2026पर्यंत असण्याची दाट शक्यता आहे. तरी त्र्यंबकेश्वरला प्रवास करण्यापूर्वी आपल्या दर्शनाचा स्लॉट आपण निश्चित करूनच त्र्यंबकेश्वरच्या आपल्या प्रवासाचं जे आहे त्याचं नियोजन करावं आणि येताना किमान 4 तास तरी तुम्हाला दर्शनाला लागतील. 4 ते 8 तासाचा वेळ लागू शकतो. अशा प्रकारे मानसिक तयारी ठेवूनच आपण त्र्यंबकेश्वरला यावं अशी मी आपल्याला जाहीर आवाहन करतो. हर हर महादेव.
तसेच देणगी दर्शन रांगेतील भाविकांनाही सुमारे 5 तासांचा वेळ दर्शनासाठी लागतोय. गर्दी नियंत्रणासाठी पोलीस प्रशासन आणि देवस्थान ट्रस्टकडून योग्य ती व्यवस्था करण्यात आली असून भाविकांनी सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलंय. त्र्यंबकेश्वरमधील या प्रचंड गर्दीमुळे परिसरामध्ये भक्तिमय वातावरण पाहायला मिळत असलं तरी भाविकांना दर्शनासाठी मोठी प्रतीक्षा करावी लागते. Bureau report, Nashik news, Nashik.